वेफर्स उत्पादकावरील कारवाई टाळण्यासाठी 45,000 रुपयांची लाच घेताना अन्न औषध प्रशासन विभागातील अन्न सुरक्षा अधिकारी विकास सोनवणे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज रंगेहात अटक केली. अन्न औषध प्रशासन कार्यालयातच झालेल्या या कारवाईमुळं एकच खळबळ उडाली आहे. Kolhapur आतील फुलेवाडी इथं तक्रारदाराचा वेफर्स तयार करण्याचा कारखाना आहे. अन्न औषध प्रशासन विभागानं या ठिकाणच्या अन्नपदार्थांचे नमुने तपासणीसाठी घेतले होते. याच्या आधारे वेफर्स उत्पादनात त्रुटी असून कारवाई टाळण्यासाठी तक्रारदाराकडं अन्न औषध प्रशासन विभागातील अधिकारी विकास सोनवणे यानं 45,000 रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. या प्रकरणी तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडं तक्रार दिली होती. या तक्रारीची दखल घेत लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचला होता. तक्रारदाराकडून 45,000 रुपयांची लाच स्वीकारताना अन्न सुरक्षा अधिकारी विकास रोहिदास सोनवणे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अन्न औषध विभागाच्या कार्यालयातच रंगेहात पकडलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक बापू साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.